नागपूर जिल्ह्यातल्या एक हजार ऐंशी गावांमध्ये राबवलं जाणार आहे. या अभियानांतर्गत शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी नागपूर जिल्ह्यातल्या गावागावांमध्ये जनजागृती रथ फिरवला जात आहे. या रथाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या जनतेला विकसित कृषी संकल्प अभियानाची माहिती दिली जाते. याशिवाय कृषी तज्ज्ञांतर्फे गावागावात शेतकऱ्यांशी थेट संवाद सुरू असून शेतकऱ्यांना त्यांच्या गावात आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देखील दिली जात आहे. सावनेर तालुक्यातल्या नंदापूर गावात आज कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये सहभागी शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांनी शेतातली उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी सुधारित पद्धतीनं सेंद्रिय शेती तसंच पशुधनाकडे वळावं, कमीत कमी कीटकनाशकांचा वापर करून विषमुक्त अन्नाची निर्मिती करावी, नवतंत्रज्ञान आणि यांत्रिकीकरणाचा वापर करून शेती समृद्ध करावी असं आवाहन केलं. खरीप हंगामातील धान, सोयाबीन, कापूस, तूर, हळद, चणा आणि संत्र, मोसंबी या प्रमुख पिकांबाबत अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केलं.
गव्हर्नमेंटची टीम आली, त्यांनी कृषी विभागाविषयी, कृ शेती करण्याविषयी जे नवीन नवीन तंत्रज्ञान सांगितलं ते आम्ही ऐकून घेतलं नीट आणि ते आम्ही राबवण्याच्या तयारीत आहे आणि त्याच्या सल्ल्यानुसार आम्ही नवीन काहीतरी बदल करू असे आम्हाला वाटतं.